यांच्या बापाचा सुद्धा उद्धार झाला शंकर पाटील बेचाळीस कुळा यांच्या उद्धारून टाकल्या यांची बाप गेले त्यांची यांच्या आई गेल्या त्यांना काय विधी केली अर्जुन मातृ गायला तर असं ब्राह्मण मिळालं मला तर मी उत्साह बसलो हा एक एक पिंडाची माहिती सांगितली गर्भापासून ते जन्मापर्यंत

कशाला भिंधनान बिंदाना। करायला मग आंघोळ केली का लगेच वाळवंटामध्ये लगेच विधीच देवाला जाता काय घेऊन जाता तुम्ही जे आपण बारा महिने व्यवहार केला तो देवाला द्यावा लागतो गाईड करावा लागतो ती नेम केला तो देवापुले करावा लागतो मग ती खात्री होती काय होती प्रत्येक स्थान ला पंद्रह विधि प्रत्येक स्थानीय अभिषेक विधि प्रसाद सगला अशा क्या अशा क्या यात्रा है पाई तीर्थ यात्रा सलता पा बस नित्या मोटरी बारा बरा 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 आगे